ठिकाणी टाकळी ढोकेश्वर या मंदिरामध्ये जात आहोत. पानाची हे भोळ्या शंकरा, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. हां.
इकडून अशी गाडी येते बघा इथपर्यंत.
या बाजूला ढोकी म्हणून गाव आहे, इकडच्या बाजूला टाकळी आणि वरील बाजूला मंदिर. आणि हे पूर्ण दगडामध्ये असलेलं मंदिर. पूर्ण दगडामध्ये असलेलं, पूर्ण दगडामध्ये कोरीव आहे.
कोरीव नाही, बनवलंच नाही, डायरेक्ट डोंगर करूनच.
हा, तेच ना.
केले हे. आलं लक्षात?
आहे ना.
याला काय जॉईन नाही, काय नाही. लेण्याद्री कसं आहे आपलं लेण्याद्री?
हां हां.
सेम तसंच आहे. हे सगळं वरूनच कोरीत कोरीतच सगळं मंदिर बनवलंय. असं.
घेतलं दर्शन?
हा, घेतलं ना दर्शन. घ्या, आपल्याला निघायचं लोक.
हो. आणि हे आतील कोरीव अशी डोंगरातील डोंगरातून कोरून तयार केलेली ही मूर्ती.
हो. डोंगरातच मंदिर कोरून बनवलं.
आणि मूर्ती ही कोरून केलेली आहे.
हो.
असं हे टाकळी ढोकेश्वर मंदिर या ठिकाणी डोंगरावर आहे. बऱ्याच 500 पायऱ्या चढून यावं लागतं.
तिकडे एक नंदी आहे बघा त्या बाजूला, तिकडे एक मोठा नंदी आहे.
आतील बाजूला हा दगडाचा कोरीव, दगडामध्येच बनवलेलं मंदिर, दगडामध्येच मूर्ती आणि नंदी, असं हे प्राचीन मंदिर या ठिकाणी. आणि हे दगडामधील कोरीव मूर्ती, असं हे मंदिर.
करूनच सगळं बनवलंय ना.
हा, तेच ना, डोंगरावर मंदिर आणि तिकडल्या बाजूला ते ढोकेश्वर आणि इकडल्या बाजूला टाकळी. आणि पुरातत्व खात्याच्या संरक्षित स्मारक म्हणून या मंदिराचा समावेश आहे. असं हे मंदिर आणि अशा बऱ्याच पायऱ्या चढून वर यावं लागतं. हा, ते जितक्या लांब आलो आहे. तर असं हे मंदिर पुरातत्व खात्याचं, हे डोंगरात कोरलेलं असं हे मंदिर. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.